श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. अलीकडे आपले व्हिडिओ खूपच कमी जास्त येत आहेत, कारण मी कामात आहे. आपल्याला लवकरच आता शिफ्ट व्हायचं आहे आणि आपल्या स्वतःच्या घरात, हक्काच्या घरात आपल्याला जायचं आहे आणि तिथले व्हिडिओज तुम्हाला आता लवकरच बघायला मिळतील. अगदी थोडीशी वाट बघा, लवकरच आपल्या नवीन घरातले, आपल्या स्वतःच्या घरातले, हक्काच्या घरातले, जिथून आपल्याला कुणीही जा म्हणू शकत नाही किंवा हे माझं आहे ते माझं आहे असं म्हणू शकत नाही, अशा हक्काच्या घरात आपण प्रवेश करत आहोत. मी खूप एक्सायटेड आणि आनंदी आहे. मागच्या गोष्टी मागच सोडून फक्त आणि फक्त आता पुढे जायचे ठरवलेले आहे. आणि तुम्हाला माझे असे मोटिवेशनल व्हिडिओ खूप आवडतात म्हणून खास व्हिडिओ आज मी केला आहे. आपल्या सर्व लेडीज, महिला, पुरुष जे कोणी बघत आहात त्या सगळ्यांसाठी हे व्हिडिओ आहे. लक्षात ठेवा की कोणा वाचून कोणाचे अडत नाही, हे नुसतं म्हणीमध्ये नसतं, तर हे अस्तित्वात आहे की खरंच कोणाचंच कोणा वाचून नडत नाही. एका स्त्रीने एका पुरुषाला सोडले तरी त्या पुरुषाचे काही नडत नाही किंवा एका पुरुषाने एका स्त्रीला सोडले म्हणून काही नडत नाही. मुलांना सुद्धा एका आईने जर सोडून दिले आणि त्यांच्या पायावरती उभे असतील तोपर्यंतच आपले कर्तव्य असते की मुलांना त्यांच्या पायावर उभं करायचे आणि ते पाखरूला फक्त बळ द्यायचे पंखामध्ये, त्यांनी उडून गेल्यानंतर दुःख बाळगायचे नाही. हेच आत्ताचे शाश्वत सत्य आहे. कुठल्याही नात्यात अडकायचे नाही की मुलगा माझा, मुलगा माझा, मुलगी माझी, मुलगी माझी, कुठल्याच नात्यात अडकायचं नाही. जगात कुठलेही नाते आपले नसते. आपल्याला शेवटी यायचं एकटं असतं आणि जायचं असतं एकटं. मधला असतो तो प्रवास जो आपल्याला खूप काही शिकवून जातो. आणि मी खरं सांगते की मला आयुष्यानं इतकं शिकवलं आहे, इतकं शिकवलं आहे की मी तुम्हाला जितकं मोटिवेशन देईन ना तितकं कमी आहे. कधी ऊन, कधी पाऊस, कधी सावली, कधी वारा, कधी वादळ, या सगळ्या गोष्टींना तोंड देत देत मी आज इथपर्यंत उभी आहे. आणि एकदा नाही, दोनदा नाही, अनेक वेळा मला स्वामींनी अशा वाटेवर आणले आहे की रहा एकटी उभी, करून दाखव सगळं, हरू नकोस, खचू नकोस, थकू नकोस, तुझं आयुष्य आहे, तुला जगायचं आहे, तुझी लेकरं आहेत, तुला वाढवायची आहेत. हे स्वामींनी मला अनेक वेळा शिकवलं आहे. अनेक वेळा मी चिडते, अनेक वेळा भांडते, अनेक वेळा रडते, खूप वेळा मी स्वतः खाली जाते, म्हणजे मी डिमोटिवेट होते, मात्र स्वामी मला पुन्हा उभा आणतात. जेव्हा मी म्हणते महाराज हे काय चाललं आहे, तेव्हा स्वामी मला नक्कीच त्यातून मार्ग काढतात, नक्कीच अगदी नक्की मला त्यातून पुन्हा उभारी आणतात. आणि स्वामी सेवेमध्ये जे कोणी स्वामी सेवेकरी आहेत प्रत्येकानं हा अनुभव घेतला आहे असेल की मी गेले स्वतः अनुभवतीये गेले पस्तीस चाळीस वर्ष. लहानपण सोडून द्या की ते आपल्याला काही माहीत नसतं की ते वाईट चांगलं कसं असेल ते सगळं आई वडिलांच्या हातात असतं. पण जसं मला कळतं आहे, म्हणजे जसं सतराव्या वर्षीच माझं सतरा अठराव्या वर्षीच माझं पहिलं लग्न झालं, मान्य आहे कायद्यानं गुन्हा आहे, पण झालं त्या काळात झालं, तेव्हापासून ते आत्तापर्यंत माझ्या आयुष्यातले चढ उतार मी स्वतः आणि माझ्या स्वामींनी स्वतः बघितले आहेत. मात्र खूप लोक आरोप करतात स्वामींवर की स्वामींनी माझं काही चांगलं केलं नाही, किंवा ताई तुम्ही सांगितलेली ही सेवा केली आणि आयुष्य बर्बाद झालं, तुम्ही सांगितलेला हा उपाय केला आणि आयुष्याची वाट लागली. असं कधीच नसतं, कधीच नसतं. कुठलीही सेवा किंवा कुठलाही उपाय आयुष्याची वाटोळं करत नाही, तर आपले कर्म, आपले चुकीचं वागणं आपल्या आयुष्याचं वाट लावतात. एक साधं उदाहरण तुम्हाला सिंपल छोटंसं उदाहरण देते की जे तुम्ही माझं घर पाहिलं होतं, माझं मोठंच्या मोठं बांधलेलं घर पाहिलं होतं, त्या घरात मी आज नाही, पण त्या घराचे हप्ते मी आज फेडत आहे. यापेक्षा मोठी मोठी जिद्द एखाद्या स्त्रीच्या आयुष्यात काय असू शकते आणि ह्याच्यापेक्षा खालचा पुरुषार्थ काय असू शकतो की ज्या घरात मी राहत नाही त्या घराचे हप्ते सुद्धा मी फेडते. मी माझ्या मुलांना, माझ्या या मुक्या जीवाला सुद्धा सोबत घेऊन आले आहे आणि मी कधीही या आयुष्यात हरणार नाही. मी आनंदाने माझी मुलं सांभाळेन, मला वेळेला खूप कष्ट करावे लागले तरी चालतील. आणि ही जिद्द ज्याच्या मनामध्ये कायम असते तो हरतो, थकतो, पडतो, पण पुन्हा उभा राहतो. आणि ज्याचा स्वामींवर विश्वास असतो त्याला आयुष्यात कधीच कमी पडत नाही. माझ्या वस्तू जेव्हा मी मागितल्या तेव्हा त्या वस्तूंचा हिशोब लावला गेला की शेगडी माझी, फ्रीज माझा. अरे जेव्हा आपल्याला आपल्या रक्ताची मुलं जेव्हा आपल्यापासून लांब होतात तेव्हा खरं सांगा या वस्तूंचा काय अर्थ उरतो किंवा या वस्तू आयुष्यात काय कामाला येतात. हे पर्सनल लाईफ उघड करू नका असे सुद्धा सल्ले मला अनेक येतात, पण मी माझे पर्सनल लाईफ उघड करत नाहीये, तर मी माझ्या आयुष्यातले अनुभव उघडे करत आहे की जिथं वस्तूंवरनं वाद घातला जातो की माझ्या नंदा, माझे मिस्टर मला वस्तूंवरनं मला बोललं जातं की हे आमचं ते आमचं, तर ही मुलं कोणाची आहेत, ही ही जी जन्माला घातलेला जो निरागस जीव आहे हा कोणाचा आहे, ह्याच्यावरून भांडण्यापेक्षा जिथं वस्तूंवरनं भांडलं जातं तिथंच संस्कार कळतात, तिथंच किंमत कळते आणि तिथंच सगळं काही कळतं की विनाकारण जिथं कुठलीही चूक नसताना संसार तोडला जातो, एक नाही अनेक संध्या देऊन सुद्धा जिथं आपल्यावर विनाकारण खोटे नाटे आरोप होतात, अशा संसारापेक्षा मी माझ्या मुलांसोबत खूप आनंदानं आता शिफ्ट होत आहे आणि खूप आनंदानं सुखी संसार, मी, माझी दोन मुलं, माझे स्वामी, आई वडील आणि आपली ही बेला, असं आपलं कुटुंब असणार आहे. आणि या कुटुंबामध्ये तुम्ही सगळे असणार आहात. तुमच्या सगळ्यांची साथ मला हवी आहे. आयुष्यात मी जे काही नवीन करत आहे, काही नवीन व्यवसाय काढत आहे, काही सेवा तुमच्यापर्यंत देत आहे, तो कुठलाही धंदा म्हणून नाही, तर तुमच्यापर्यंत चांगली माहिती मिळावी किंवा तुमच्यापर्यंत चांगल्या वस्तू पोचाव्यात, धार्मिक वस्तू. आपण कुठलंही चुकीचं काम करत नाही, त्यामुळं मला कुठलीही याबद्दल लाज नाही आणि कुठलीही भीती नाही. तुम्ही खरंच तुम्हाला ज्यांना कुणाला श्रीयंत्र, कुबेर यंत्र, मुलांच्या गळ्यात घालायला रुद्राक्षमणी, बगलामुखी पोटली, व्यवसाय वृद्धी पोटली, दुर्घटना म्हणजे वाहन दुर्घटना पोटली किंवा अनेक प्रकारच्या शनी शनी पोटली, ज्यांना साडेसाती आहे त्यांच्यासाठी शनी पोटली, अनेक विविध प्रकारची यंत्र जसं की वास्तुयंत्र, बाथरूम यंत्र, बाथरूम टॉयलेटमधले दोष जाण्यासाठी यंत्र किंवा पारद शिवलिंग, अशा अनेक वस्तू, स्वामींच्या मूर्ती, स्वामींचे वस्त्र, असं अनेक अनेक गोष्टींचा खजिना आपल्याकडे आहे. लक्ष्मी कुंचनची सेवा, तुपाच्या वाती, शेणाच्या पंती, धूप, दीप आणि अनेक नवीन अजून आपण भरपूर काही घेऊन येणार आहोत. ज्यांना स्वामी सेवेमधल्या मला मान्य आहे की महिना दोन महिने वाट बघणारे सुद्धा माझे स्वामी सेवेकरी आहेत, ज्यांनी मला समजून घेतलं आहे. आणि आत्ता तर मी आजारपण आणि शिफ्टिंग, मुलीची शाळा, ओवीची नवीन शाळा, हे सगळं बघण्यात इतकी बिझी होते. आत्ताशी कुठंतरी मोकळा श्वास मी एक तारखेपासून घेणार आहे आणि एक तारखेपासून तुमच्यापर्यंत अनेक वे वेगवेगळे मोटिवेशनल म्हणा, उपायांचे सुद्धा सुंदर सुंदर उपाय, सेवा असे व्हिडिओ मी घेऊन येणार आहे. आता सगळं झालं गेलं विसरून आपल्याला नवीन आयुष्य जगायचं आहे. माझ्या आयुष्यातले हे बॅड पॅच समजून मी सगळं काही विसरून जाणार आहे. कठीण आहे पण अशक्य नाही. कोणालाही कोणतीही वेळ कठीण असते पण अशक्य नाही. माणूस गेल्यावर सुद्धा तेराव्या दिवशी गोडाचं जेवण जेवलं जातं. मग हा तर एक अनुभव आहे, विसरायला थोडा वेळ लागेल, ठेच लागली आहे, थोडी जखम भरायला वेळ लागेल, मात्र अशक्य असं खरंच जगातल्या स्त्री पुरुषांना दोघांनाही मी सांगते की जगात अशक्य काही नाही. आणि ज्यांच्यासोबत आपली मुलं असतात, मुलांची ताकद असते. सोन्यासारखी मुलगी, मायाळू मुलगी, मुलींची माया तुम्हा सगळ्यांना माहीत आहे की मुली किती माया लावतात आणि मुली कशा असतात. माझ्यासोबत दोन मुली, आपली बेला आहे, तर मी कुठंही कशीही जगू शकते. स्वतःच्या पायावर मी उभी आहे आणि बेला थांब. आणि तुमच्या सगळ्यांची साथ मला अशीच आयुष्यभर राहील. तुमच्या प्रेमाची, तुमच्या साथीची मला अत्यंत जास्त गरज आहे. तुम्ही सगळे माझे कुटुंब आहात आणि कुटुंबाशिवाय मी अपुरी आहे हे मी नक्की सांगते. या कठीण काळात ज्या कुणी मला मदत केली, माझे आई वडील असतील, माझी बहीण असते बहीण असेल, माझी मैत्रिणी आहेत पुण्यातल्या, ज्यांनी मला प्रचंड मदत केली, त्या सगळ्यांचे मी मनापासून धन्यवाद मागते. आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.